पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वीस हा जो दिंडी सोहळा आहे, आळंदी ते पंढरपूर हा पायी वारी दिंडी सोहळा आहे. अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने पुण्यश्लोक फाउंडेशन पुणे यांच्या वतीने हा दिंडी सोहळा आहे. अहिल्यादेवीने देश आणि धर्माविषयी जे कार्य केलेलं आहे ते कार्य वारकऱ्यांपर्यंत पोहोचावं, तिची महती कळावी, हा उद्देश हा दिंडी काढण्याच्या मागचा आयोजकांचा आहे. आपल्या सोबत या पुण्यश्लोक फाउंडेशनचे धनंजय तानले आहेत. साहेब, काय उद्देश आहे, कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला वारीमध्ये?
रामकृष्ण हरी. खर तर लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जयंती वर्ष आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा अ, पालखी सोहळा हा लगटच अ, असल्यामुळं वारकरी संप्रदाय असेल किंवा महाराष्ट्रातल्या सर्व देवदेश धर्म याच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी असेल, हा एक दुग्ध शर्करा योग आहे. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अडीचशे ते पावणे तीनशे वर्षापूर्वी जे काम केलं, जे सर्व धर्मासाठी, जातीसाठी, ज्या देशासाठी जे काम केलं, त्या काम कुठंतरी थोडंसं अडगळीला पडल्यासारखं आम्हाला वाटत होतं. म्हणून लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य आहे, जे यात्रेकरूंसाठी विशेषतः देवासाठी धर्मासाठी जे त्यांनी काम केलं होतं, ते काम लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचावं आणि हा जो वारकरी जो सोहळा आहे, हा पालखी सोहळा जो आहे, याच्यापेक्षा मोठा सोहळा महाराष्ट्रामध्ये दुसरा कुठलाही अं, नाही. म्हणून आम्ही ह्या वारीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अं, मूर्तीचं रथाची मिरवणूक काढायचं ठरवलं आणि हा आळंदी ते पंढरपूर पर्यंत हा मिरवणूक आम्ही घेऊन जात आहोत या रथ रथाची. त्यामुळं आम्हाला याच्यामध्ये अनेक गोष्टी साध्य होत आहेत. विशेषतः पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं कार्य लोकांसमोर जात आहे, लोकांना अहिल्यादेवीचं दर्शन होत आहे, अहिल्यादेवीच्या कार्याची लोकांना आठवण होत आहे आणि त्याच्या माध्यमातून आमची जी लोकांशी चर्चा होते ती खूप सकारात्मक आणि चांगली होते. याचा आम्हाला या वारीतून आनंद मिळत आहे.
नक्कीच या ठिकाणी अहिल्यादेवीच्या कार्याचा उजाळा या दिंडीच्या माध्यमातून देण्याचं काम या ठिकाणी या संयोजकाचं आहे. येळेहून कॅमेरामन आयुष शेंडगे सह मी आनंद शेंडगे, माळशिरस.